सर, सध्या सगळ्यांचं लक्ष लागलंय मुंबई महानगरपालिका. <laughs> ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, ठाकरे ब्रँड एकत्र येणार आहे अशी चर्चा सध्या तरी सुरू आहे. काय वाटतंय, दोन ठाकरे एकत्र आल्याने कितपत त्याचा परिणाम येत्या निवडणुकीमध्ये दिसेल? कारण राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला मुंबई काबीज करायची आहे. कसं पाहता याकडे?
म्हणजे इतरांना काबीज करायची नाही असं तुम्हाला म्हणायचं की काय? मग बाकीचे कशा करता लढतायत? ऑल्सो रॅन म्हणण्याकरता? अजिबात नाही.
ती त्यांच्याकडे आधी होतीच शिवसेनेकडे.
तेच मी म्हणतो ना, मग ते आता इतकी गॅप पडल्यानंतर पुन्हा काबीज करायची आहे, मग ते कशा करता लढतायत? म्हणजे एकाच पक्षाला काबीज करायची आणि इतरांना, म्हणजे ऑलिम्पिकमध्ये एका देशाचा खेळाडू आला, तो म्हणतो मला जिंकायचं आहे, मग बाकीच्या देशांच्या खेळाडूंना काय म्हणतात, आम्ही हारायला आलो का? तेही जिंकण्यासाठी चालले असतात. सवाल आहे की त्यातला कोण जिंकतो आणि का जिंकतो हा मुद्दा आहे. आता राहता राहिला यांचा प्रश्न, यांचा प्रश्न असा आहे की यांचा किती मतदार मतदारावर प्रभाव प्रभाव पडेल.
फायदा तोटा कोणाला कसा राहील?
आता एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की जर मनसे आणि शिवसेना यांची युती झाली तर काँग्रेस त्या युतीत येत आहे का, तर याचं उत्तर काय आहे हे तुम्हालाच माहिती आहे. <laughs> काँग्रेसने याचं उत्तर दिलेलं आहे. मग त्यांच्याबरोबर शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस येणार का, तर तेही गुलदस्त्यात आहे आत्ताचं प्रकरण. म्हणजे आत्ताच्या घडीला हे दोघं भाऊ एकत्र येत आहेत, याच्या व्यतिरिक्त सगळ्यांनी आपले पत्ते आपल्या छातीशी घट्ट धरून ठेवलेले आहेत आणि कोणीच ते पत्ते आता ओपन करायला तयार नाहीत. फक्त काँग्रेसने स्पष्टपणे सांगितलं आहे की जर मनसे असेल तर आम्ही एकत्र त्यांच्याबरोबर लढणार नाही. म्हणजे एक प्रकारे जी महाआघाडी आहे त्या आघाडीमध्ये आत्ताच एक आपल्याला थोड्याफार थोड्याफार प्रमाणात पडझड दिसून येते. चौथा मुद्दा, आकर्षण आणि वक्तृत्वाची धार आणि लोकप्रियता हे जर निकष मानले तर राज ठाकरे यांचा नंबर अधिक उजवा आणि वरचा आहे. त्याचा फायदा शिवसेनाला होणार आहे का? ते एकत्र आले तर याचा फायदा निश्चितपणे शिवसेनेला होणार आहे. शिवसेनेचा काय फायदा मनसेला होईल, तर त्यांच्याकडे एक कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे. जरी अनेक कार्यकर्ते नेते हे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले असले तरी देखील त्यांचं जे काही उरले सुरली शिबंदी आहे ते धरून त्यांना लढण्याची क्षमता मात्र त्यांनी अजूनपर्यंत दाखवलेली आहे. मतदार यांना स्वीकारतात का, हे नेमकी ते महाराष्ट्रासाठी कशाकरता एकत्र आलेले आहेत आणि महाराष्ट्राचं नेमकं निवडून आल्यानंतर काय करणार आहेत आणि महाराष्ट्रात आपण निवडून येणार आहोत दोघं एकत्र आल्यानंतर, याचा कॉन्फिडन्स ते लोकांना देत आहेत का? जर मी तुम्हाला मत देणार आहे आणि जर तुम्ही निवडूनच येणार नसाल तर मग तुम्हाला मत देणाऱ्यांची संख्या घटत जाते, कळलं का? ती वाढत नाही जात. पण तुम्ही जर निवडून येण्याची शक्यता दिसत असेल तर तुम्हाला तुमच्याकडे येणाऱ्या मतांमध्ये लक्षणीय वाढ होताना आपल्याला दिसते.